बेसन नाही किंवा तांदळाचं पीठ नाही, अगदी वेगळ्या पद्धतीचे आणि पौष्टिक असे हे भजे करणार आहोत. एकदम कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी ही भजी चवीला अप्रतिम लागतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेल्या आहे मुगाची डाळ. तुमच्याकडे सालीसकट जर असेल तरी तीही घेऊ शकता किंवा नसेल मुगाची डाळ तर मुगही घेऊ शकता. तर इथे मुगाची डाळ जास्त घेतलेली आहे मी, एक वाटी मुगाची डाळ आहे आणि पाहू शकता उडदाची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. आपल्याला दोन्हीही डाळी भिजत घालायच्या आहेत. तीन तास तरी ह्या छान भिजवून घ्यायच्या आहेत. तुम्ही रात्रभर भिजवल्या तर खूपच चांगलं. आता आपल्याला हे डाळी मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा मी दोन ते तीन पाण्यानं छान डाळीला धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्याला बिलकुल पाणी टाकायचं नाही, आपल्याला पूर्ण पाणी डाळीमधलं काढून टाकायचं आहे आणि अशा प्रकारे डाळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक करायची नाही आपल्याला, ओबड धोबड डाळी थोडी थोडी डाळ असेल मध्ये तरीही चालेल, तशाच कुरकुरीत होते आणि टेक्स्चर छान येतं आपल्या भज्यांना. तर मी जास्त बारीक नाही केलं, एकदम ओबड धोबड अशाला वाटून घेतलेलं आहे. आता दोन्ही डाळी मिक्सरला छान मी ओबड धोबड वाटून घेतलेले आहेत आणि मिक्स केलेले आहेत. आता आपण तयार करणार आहोत ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी मसाला. त्यासाठी मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा धना, एक चमचा जिरे आणि पाच ते सहा मिरे टाकलेले आहेत. आता पूर्ण हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये लसूण टाकायचा असेल तर ह्याच्यावर आपल्याला लगेच लसूण ह्याच्यामध्येच भाजून घ्यायचा आहे. तव्यावर लगेच तुम्ही लसूण टाका आणि भाजून घ्या. तर इथे लसूण नाही टाकत आहे, आवडत असेल तर नक्की टाका. आता आपल्याला हा जे मसाला आहे ते तुम्ही खलबत्त्यात ओबडधोबड वाटून घेऊ शकता किंवा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर तो मसाला मी इथे एक चमचा टाकलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी आलू साल काढून खिसून टाकलेला आहे. त्याच्या नक्की टाका आलू आणि गाजर, त्याच्याने कुरकुरीतपणा खूप छान येतो. भाज्या तुम्हाला आवडीनुसार जर जास्त घालायच्या असतील तर तुम्ही दुसऱ्याही भाज्या ह्याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे, चवीप्रमाणे मीठ आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा टाकलेला आहे. खायचा सोडा नसेल तर तुम्ही बेकिंग पावडर पण टाकू शकता. त्याच्यानंतर पूर्ण आपल्याला हे भज्याचं साहित्य जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लाल तिखट. जर तुमचे मुलं खाणारे नसतील, तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही बारीक मिरची किंवा मिक्सरला फिरवून मिरची टाकू शकता. तर इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर एक चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. काश्मीरी रेड चिली पावडर टाकल्याने भज्यांचा कलर जो आहे खूप चांगला येतो. आता पाहू शकताय पूर्ण लाल तिखट मी मिक्स केलेला आहे. आता आपलं हे भज्यांचं जे पीठ आहे ते रेडी झालेलं आहे.
त्याच्यानंतर गॅसवर मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला आता भजे तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला भजे सोडायचे आहेत. तर पाहू शकताय टेक्स्चर कसं आहे, जास्त पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही. अशाच प्रकारे आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे कुरकुरीत असे आपले हे भजे रेडी होतात. तर जेवढे तेलामध्ये मावतील तेवढे भजे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पाहू शकताय तर सगळे भजे आता इथे मी टाकून घेतलेले आहेत. पहिल्यांदा जास्त नका टाकू, थोडेच टाका, दुसऱ्या टाईमला जास्त टाकू शकता. पाहू शकताय भजे मस्त आता खालून तळले आहेत. आता मी परतून त्याला दुसऱ्या साईडने पण छान तळून घेते. सगळ्या साईडने आपल्याला अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. सगळ्या साईजने छान त्याचा कलर जे आहे सेम आला पाहिजे, म्हणून आपल्याला सतत दोन दोन मिनिटांनी छान हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत कुरकुरीत असा कलर येत नाही आणि आपल्याला वाटत नाही की हे भजे कुरकुरीत झालेत तोपर्यंत आपल्याला बाहेर नाही काढायचं. आता मी छान ह्याला मिक्स करत सगळीकडून सारखा कलर येईपर्यंत तळून घेते. पाहू शकताय कलर किती छान आलेला आहे. नेहमी कांदा bhaji करतो, कुणी पाहुणे आल्यावर त्या कांदा भजीला सुद्धा मागे पाडेल इतके टेस्टी असे हे bhaji लागतात. पाहू शकताय किती छान असा कलर आलेला आहे. आता आपल्याला ह्या भज्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. एका झाऱ्याने आपल्याला बाहेर काढायचं आहे, म्हणजे राहिलेले एक्स्ट्राचं तेल जे आहे ते आतमध्ये पडेल. पाहू शकता आता इथे मी बाहेर काढतीये. किती छान कलर आलेला आहे आणि मस्त दिसतायत, तोंडाला पाणी सुटते. तर सगळे भजी आपल्याला अशाच प्रकारे काढून घ्यायचे आहेत. बिलकुल तेलकट होत नाहीत, मस्त कुरकुरीत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे भजे होतात. आता आपल्याला दुसरेही अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तर सगळे भजे मी आता आपल्याला अशाच प्रकारे तळून घेणार आहे, म्हणून मी थोडं थोडं अशा प्रकारे टाकत आहे. पाहू शकता जास्तही मोठा नाही आणि जास्तही बारीक नाही, आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. आता इथे सगळे भजे टाकलेले आहेत, आपल्याला तशाच प्रकारे हेही तळून घ्यायचे आहेत. दोन मिनिटांनी आपल्याला छान मिक्स करायचं आहे आणि हे भज्यांचाही कलर सेम आला पाहिजे. पाहू शकताय मस्त असे भजे आपले रेडी झालेले आहेत. सगळे भजे आता इथे मी तळून घेतलेले आहेत. एकदम गरमागरम bhaji तुम्ही हे बनवून खाऊ शकता. थंड झाल्यावर का कोणतीही bhaji असो, बेसनाची bhaji असो, कोण कोणताही पदार्थ असो, गरमागरम छान लागतो. थंड झाल्यावर त्याची मजा नाही येत. तर गरमागरम सर्व करा आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत. माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून जा. तर नक्की ही recipe ट्राय करा. ट्राय केल्यानंतर कशी झाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.